सर नमस्कार.
नमस्ते.
आज मायवेला आणलंय. मायवेचं नियोजन कसं काय असणार आहे काय?
रायफल बरोबर.
वायकरांचा रायफल 8181. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सदाशिव सर रेठरे यांचा रुस्तमे हिंद मायबे सुद्धा या किन्हईच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा असतात वायकरांचा रायफल 8181 हा सुद्धा किन्हईच्या मैदानात दाखल झालेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
कसं आहे नियोजन रायफलचं आजचं?
आज माहिब्यासोबत आहे.
सदाशिव सर, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सांगा.
श्रीकांत फळके.
गाव आपलं?
सातारोड.
आज कोणा कोणाला आणले?
पुष्पा.
पुष्पा. पुष्पाचं नियोजन कसं आहे?
पुष्पावर पहिलवान आहे आज. वाटेगावकर.
वाटेगावचा पैलवान. शुभेच्छा तुम्हाला.
हां, thank you.
Driver नमस्कार.
नमस्कार.
कॉकटेल आणले आज?
हो, आणलाय ना आज.
किती वाजता निघालाय?
सकाळी 6 वाजता निघालो.
नियोजन कसं काय केले कॉकटेलचं काय?
शेटणीच केलंय नियोजन.
शेटने केले का?
हां.
शुभेच्छा तुम्हाला.
हां, धन्यवाद.
का नाव आपलं? आज सुंदरला आणलाय. नियोजन कसं आहे सुंदरचं आज? शेटने केले. लक्ष्मणराव कुठे येते? घरी आहेत का? कुठल्या मैदानात दिसतील आता? 10-15 दिवस आराम आहे. शुभेच्छा तुम्हाला. दादा नाव सांगा.
सागर जगदाळे.
ह्याला आणलंय लारा?
लाराला आणलंय, लाराला.
नियोजन कसं काय असणार आहे आज लाराचं?
जेवण ड्रायव्हरचं सुंदर आहे.
जीवन ड्रायव्हरचं सुंदर आहे का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नाव सांगा.
महेश दैवते, चाले मुळशी.
हा?
महेश दैवते.
गाव कुठलं आपलं?
चाले मुळशी.
आज कुणाला आणलंय?
वजीरला.
वजीरचं नियोजन कसं काय असणार आहे आज?
हा इथलाच साताऱ्यातला बैल.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नाव सांगा तुमचं.
सुजित पोपट जगदाळे, कुमठे.
कुमठे, कोरेगाव कुमठे का?
हां, कोरेगाव.
कोणाला आणले आज?
साहेब.
साहेबाचं नियोजन कसं काय?
आज शिवच्या आबा पानसांच्या बायला आहे.
नाव काय बैलाचं ते?
सोन्या.
शुभेच्छा तुम्हाला.
हां, thank you.
Sujay Wankhede.
गाव आपलं?
बोर हातवे.
कुठं आलं?
बोरचे तिथं.
बोरची. तर कोणाला आणले आज?
निशानला.
निशान. निशानचं नियोजन कसं काय आपलं?
फलटणच्या बैलावर आहे.
नाव?
नाव काय त्या बैलाचं आजी? हरणे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नाव सांगा.
शुभम मोडक.
गाव आपलं?
वडकी, पुणे.
आज कोणाला आणले काय?
बाईजा.
बाईजाचं नियोजन कसं काय?
नियोजन हानो डायव्हरने आणि बिटू मामाने केलंय.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नाव सांगा.
कुमारी शार्वे अजित चव्हाण, दहेगाव.
आज कुणाला आणलंय?
आज मथुरला आणले.
मथुरचं नियोजन कसं काय?
मथुरचं नियोजन आज नाशिककरांची शिट्टी.
नाशिककरांची शिट्टी.
हां.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
दादा, नाव सांग.
आर्यन मधने.
गाव आपलं?
आवारवाडी.
कुणाला आणलंय?
बाजा.
बाजीचं नियोजन कसं काय?
तो लाडू आहे.
ह्याचा बोपर्डी वाई.
हां.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
कुंदन जगदाळे.
गाव?
कवडेवाडी.
कुठं आलं?
इथंच ह्या गावाच्या पलीकडे.
म्हणजे भागातलंच?
हा, भागातलं.
बैलाचं नाव काय आपल्या?
लक्ष 40 40.
लक्ष 40 40. आणि नियोजन कसं काय असणार लक्षाचं?
नियोजन आता एकाच वाटत आल्याशिवाय नाही कळणार नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
दादा, नाव सांगा.
माझं नाव ऋषिकेश पवार.
गाव आपलं?
गाव आपलं रेवडे.
कुठं आलं?
रेवडे आपलं इथं जरंडेश्वरच्या पायथ्यालाच, सातारा रोडपाशी.
जरंडेश्वरच्या इथलं. बैलाचं नाव काय?
ह्यो बबन आहे आणि तो बांडा, दोन्ही पण रेवडीचेच आहेत.
बबन आणि बंडाला आणलंय का?
हो.
नियोजन कसं काय असं?
नियोजन दोघं पण पाहणार आहेत.
गावचीच गाडी?
गावचीच.
गावचा साथ.
गावचं साथ.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
दादा, नाव सांगा.
अमर चव्हाण.
गाव आपलं?
लिंब.
आज कोणाला आणले?
आज सुंदर आणलाय.
सुंदर आणलाय का? नियोजन कसं काय सुंदर?
आज नियोजन आबा डोंगरे वाईंच्या बैला बरोबर, पायलट बरोबर.
पायलट ना?
पायलट.
पायलट बरोबर नियोजन. शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा, नाव सांगा.
केतन खरात, वाई.
आज कुणाला आणलंय?
पायलटला.
पायलटचं नियोजन कसं काय?
लिमच्या सुंदरबर आहे.
तुमच्या सुंदरवर.
हां.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
बंडा नानावाडे.
कुणाला आणले आज?
आज शंकर आणलाय.
नियोजन कसं काय शंकरचं?
हापसिंगच्या अमोलच्या बैलाबरोबर.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सांगा.
रणजित ड्रायव्हर रुई.
आज कुणाला आणलंय?
हा, चिक्की आहे.
नियोजन कसं काय चिक्केचं?
लेंगऱ्याचा सुलतान आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, ठीक आहे.
सांगा.
संतोष चंद्रकांत कांबळे.
गाव आपलं?
सिद्धार्थनगर.
कुठं आलं?
रुई आजादपूरच्या वरती.
आज कुणाला आणलंय?
आज पावरला घेऊन आलोय.
पावर. आणि पावरचं नियोजन कसं काय?
ड्रायव्हरने आपल्या रणजित ड्रायव्हर रुई यांनी नियोजन केलेलं आहे, चांगलं नियोजन केलेलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला. दादा, नाव सांगा.
गौरव तुकाराम कांबळे.
गाव कुठलं आपलं?
सिद्धार्थनगर.
रुई का?
हा, सिद्धार्थनगर.
हां. आज कोण हे ह्याचं वासराचं नाव काय?
त्याचं नाव राजा.
राजा. किती महिन्याचं आहे काय?
एक 7-8 महिन्याचं आहे.
आज काय फाटी दाखवाय आणले वाटतं?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हां.
दादा, नाव सांगा आपलं.
प्रणव विभूते.
गाव आपलं?
डबेवाडी.
डेबेवाडी.
हा.
कुणाला आणले आज?
देवाला.
देवाचं नियोजन कसं आहे काय?
देवाचं नियोजन टायगर बरं.
कुठल्या गावचं आहे?
इथं काळोशी.
काळोशी. शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
ड्रायव्हर, कुणाला आणले आज?
टायगर आहे.
कुठल्या गावचा आहे?
डबोडी. मावळ मुळशीतला बैल खरेदी आहे आपली.
नाव काय म्हणलं बैलाचं?
टायगर.
टायगर.
हा.
कशावर नियोजन आहे, कुणावर?
ह्याचं शंकर आहे सारखळमधला.
सरकार जावळी.
सारखळ गौडी.
कुठं आलं ते?
सारखळ सातारमध्ये.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, बरं आहे, बरं आहे.
दादा, नाव सांगा.
प्रज्वल चव्हाण.
हा.
बैलाचं का?
दादा, नाव सांगा तुमचं.
रामदास कृष्णा गौंड.
गाव आपलं?
गाडी खिल, बारामती.
बारामती. आज कोणाला आणलंय?
मथुर.
मथुर आहे का?
हा.
आणि मथुरचं नियोजन कुणावर केलेलं काय?
काय म्हणता?
मथुरचं नियोजन कुणावर पाळणार आहे मथुर?
धनोडे बापूचा बैलाबरोबर.
कोरेगावातले.
कोरेगाव, हा.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you.
गाव आपलं? कोपर्डे. आज कुणाला आणलंय? नकऱ्या. नकऱ्याचं नियोजन कुणावर आहे काय? बोरगावचं लक्ष आहे का? इथलं सातारचं, सातार बोरगाव. शुभेच्छा तुम्हाला. दादा, नाव सांगा तुमचं.
महेश कदम, चंचळी.
चंचळी. कुणाला आणले?
बाजी, चंचळीकरांचा बाजी.
चंचळीकरांचा बाजी पण या की नाही मैदानात दाखल झालेला आहे. बाजीचं नियोजन कसं काय आजचं?
बाजीचं नियोजन बिदालचा बैल आहे.
बिदाल. नाव काय बैलाचं बिदालच्या?
लक्षा.
लक्ष. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा तुमचं.
तानाजी आनंदराव पाटोळे.
गाव आपलं?
मुरुम.
कोणा कोणाला आणले आज?
ह्या लकी.
लकी आणि हा?
देवा.
नियोजन कसं काय असणार आहे आज?
आज बघू.
कोण कोण पाळणार आहे लकी?
लकी आणि भारत.
लकी आणि किरणप्पा.
नाही, आपलं हा इथं जोडीदाराचंच आहे.
आणि हा कोणावर पाळणार आहे?
हा इथलंच एक आदत खोंड आहे, त्याच्याबरोबर पळणार. नाव माहीत नाही मला त्याचं.
शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
दादा, नाव सांगा.
स्वप्नील पाटील, काले.
काले. आज कोणाला आणले? ठाकूरला?
ठाकूरला घेऊन आलो.
ठाकूरचं नियोजन कसं काय असणार आहे काय?
आज महेश काका डोंगरे यांच्या महाकाल बरोबर आहे.
हा. महाकाल बरोबर. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.